नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च 2025मध्ये गुढीपाडवा हा सण कधी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त हा गुढीपाडवा हा सण आहे. हा सण आनंदाचा व उत्साहाचा हा गुढीपाडवा हा सण आहे. गुढीपाडवा हा सण प्रत्येक वर्षी मराठी महिना सुरू झाला की पहिल्या दिवशी गुढीपाडवा हा सण असतो, म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण येत असतो. या गुढीपाडवा या सणापासून नवीन पंचांगाला सुरुवात होत असते किंवा मराठी महिन्याला सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होत असते. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सुवर्ण खरेदी तसेच नवीन कपडे खरेदी, वस्त्र खरेदी व नवीन वाहन खरेदी, फ्लॅट किंवा प्लॉट खरेदी तसेच नवीन घर खरेदी करणे जी इत्यादी किंवा शुभ कार्य आहेत ती शुभ कार्याची सुरुवात ह्या गुढीपाडव्याच्या सणापासून केली जाते. यावर्षी म्हणजे 2025 या वर्षामध्ये म्हणजे मार्च 2025मध्ये गुढीपाडवा हा सण रविवारी 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा हा सण आलेला आहे. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त मानला गेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.